सध्या महाराष्ट्रामध्ये मोदी आवास योजना लागू करण्यात आली आहे. मोदी आवास घरकुल योजनेसाठी निधी देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या योजनेसाठी नवीन अर्जदारांनी अर्ज करताना कोणते कागदपत्र सोबत जोडायचे या संदर्भात आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की मोदी आवास घरकुल योजनेसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत हा GR आहे. हा GR दिनांक 31 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. सन 2023 ते 24, सन 2025 ते 26 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्यासाठी नवीन मोदी आवास घरकुल योजनेसाठी येत्या 3 वर्षात 12,000 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येणार असून यापैकी 3 लाख घरांसाठी 3,600 कोटी रुपये खर्च करून सन 2023 व 24 या पहिल्या वर्षात पूर्ण करण्याचे प्रस्ताव आहे. तर आता आपण पाहूया की योजनेसाठी अर्ज करताना कोणते कागदपत्राची आवश्यकता आहे. आवश्यक कागदपत्रे: 7/12 उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायतमधील मालमत्ता नोंद वहीतील उतारा अथवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जातीचे प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत, आधार कार्ड, स्वइच्छेने दिलेल्या आधार कार्डाची प्रत, रेशन कार्ड, निवडणूक आयोग ओळखपत्र, विद्युत बिलाची झेरॉक्स, मनरेगा जॉब कार्ड, लाभार्थ्यांच्या स्वतःचे नावे वापरत असलेल्या बँक खात्याची पासबुकची झेरॉक्स. प्राधान्य क्षेत्र पाहूया आपण आता. लाभार्थ्यांची यादी करताना ग्रामसभेने घरात कोणीही कमवता नाही अशा विधवा, परित्यक्त्या महिला, कुटुंब प्रमुख, पूरग्रस्त क्षेत्रातील लाभार्थी अथवा पीडित लाभार्थी, जातीय दंगलीमुळे घराचे नुकसान, आग व इतर तोडफोड झालेल्या व्यक्ती, नैसर्गिक आपत्ती बाधित व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती, उद्दिष्टाच्या कमान 5% उद्दिष्ट दिव्यांगाकरिता राखीव ठेवणे आवश्यक आहे. इतर पात्र कुटुंबे यांना ग्रामसभेचे प्राधान्य क्षेत्र देण्यात येणार असून घराच्या बांधकामाच्या प्रगतीनुसार राज्य व्यवस्थापक कक्ष गृह व्यवस्थापक कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाकडून ठरवून सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे निधी लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. तर आपण या व्हिडिओमधून पाहिलं की या योजनेसाठी निधी देखील उपलब्ध झाला आहे. तर वरील सर्व कागदपत्रे आपण लवकरात लवकर काढून घ्यावे, जेणेकरून जेव्हाही या योजनेचा अर्ज सुरू होतील तेव्हा आपण लाभ नक्की घेऊया. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तसेच शेती संदर्भाचे व घरकुल योजना अशा संदर्भाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.